रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. अरे, आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
महिलांवरील अत्याचार, महिलांवरील अत्याचार, सफाईगार कामगारांना न्याय, सफाईगार कामगारांना न्याय कोण म्हणतोय देत नाही?
पाहिजे. थांबलेच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतोय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कायदा आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
कायदा आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
जिल्हा प्रशासन जिल्हा प्रशासन जिल्हा प्रशासन अरे, तुमच्या राज्यात तुमच्या राज्यात
हाय हाय. हाय हाय. हाय हाय. चाललंय काय? चाललंय काय?
गेल्या अनेक दिवसांपासून सफाईगार काम कर्मचाऱ्यांच्या न्याय आणि हक्कांसाठी Republican Party of India doctor Rajendra Gavai साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली पश्चिम महाराष्ट्र महासचिव चंद्रकांतदादा कांबळे आणि सातारा जिल्ह्याचे बॉस जिल्हाध्यक्ष संजय गाडे तात्या यांच्या मार्गदर्शनाखाली कामगार सफाईगार जे कर्मचारी आहेत त्यांच्या न्याय हक्कासाठी लढाई चालू आहे.
आज आम्ही अकरा मार्च रोजी माननीय जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर बेमुदत धरणे आंदोलनाला बसलेलो असताना सहाय्यक आयुक्त कामगार माननीय कवळे साहेब यांच्या दालनामध्ये सफाईगार कर्मचाऱ्यांची बैठक आयोजित केलेली होती. बैठक झाल्यानंतर त्यांच्याकडून आम्हाला पत्रव्यवहार झालेला आहे तशा पद्धतीचा. जे जिल्ह्याचे जिल्हा आरोग्य अधिकारी आहेत खलिपे, त्यांच्यासोबत सुद्धा या विषयावरती बैठक झालेली होती की या सफाईगार कर्मचाऱ्यांचा भविष्याचं पुढचं काय. आतापर्यंत त्यांनी काम केलं, बारा तेरा वर्ष सर्वजणांनी मिळून काम केलेलं आहे, परंतु यांना अजून सुद्धा कंत्राटदार म्हणूनच कामाला बोलवलं जात आहे. वेगवेगळ्या कंपन्यांना कंत्राट देऊन त्यांच्याकडून काम करून घेतलं जात आहे. मात्र या कर्मचाऱ्यांना डॉक्टर खलिपे यांच्या दालनामध्ये जेव्हा आमची बैठक झाली, आमचे सर्व जिल्ह्याचे पदाधिकारी उपस्थित असताना, तेव्हा खलिपे साहेबांनी शब्द दिला होता की तुमचं दोन महिन्याचं पगार आम्ही करतो, म्हणजे डिसेंबर नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा पगार आम्हाला त्यांनी तात्काळ तिथंच कर्मचाऱ्यांच्या खात्यावरती जमा केला. मात्र जानेवारी आणि फेब्रुवारी पगाराचं काय, त्यासाठी आम्ही पुन्हा एकदा निवेदन देऊन त्यांना इशारा दिला होता की जर जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याचा जर यांचा पगार केला नाही या कामगारांचा, तर आम्हाला मात्र आंदोलनात्मक निर्णय घ्यावा लागेल. त्या आंदोलनाचं गा त्यांनी त्या निवेदनाचं गांभीर्य लक्षात घेऊन त्यांनी पत्रव्यवहार केला. मात्र त्या पत्रव्यवहारामध्ये उडवाउडवीची उत्तर असल्याचं आम्हाला समजतंय. उडवाउडवीची कशासाठी म्हणायचं, जे मुंबईचे संचालक आहेत आरोग्य विभागाचे, त्यांना जे त्यांनी पत्रव्यवहार केलेला आहे त्याच्यामध्ये वेगळंच उत्तर दिलेलं आहे आणि आमच्या पक्ष संघटनेला जो पत्रव्यवहार केला आहे त्याच्यामध्ये त्यांचं वेगळंच म्हणणं आहे. कामगार आयुक्त जे सहाय्यक कामगार आयुक्त आहेत त्यांना जे पत्रव्यवहार केला आहे त्याच्यामध्ये ते वेगळंच काहीतरी म्हणतायत. म्हणजे त्यांचं म्हणणं असं आहे की यशोधरा जी पहिली संस्था होती, जे कंत्राटदार होता यशोधरा नाशिकचा, त्यांचं कंत्राट एकतीस डिसेंबर रोजी संपलेलं आहे आणि त्यांना आम्ही काम बंद करा म्हणून अशा सूचना दिलेल्या असं त्यांनी पत्र दाखवलं आम्हाला. त्याच्यानंतर बी एस ए म्हणून पुण्याची कंपनी आहे, त्या कंपनीकडं सध्याचं काम आता वर्ग केलेलं आहे आणि त्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही नवीन कर्मचारी भरून कामाला सुरुवात करा. त्याच्यानंतर ते परत म्हणतायत की सदर कंपनीला आम्ही काम बंद करायला सांगितलेलं आहे, म्हणजे आता तुम्ही काम करू नका असं आम्हाला वरिष्ठ पातळीवरून आदेश आलेत म्हणून आम्ही त्यांना काम बंद करायला सांगितलंय. मात्र आत्ताच आम्हाला समजल्याप्रमाणे पाटण तालुक्यातील एक गाव आहे केरळ म्हणून, प्राथमिक आरोग्य केंद्र आहे तिथले पी एस सी, त्या प्राथमिक आरोग्य केंद्रामधील एक कर्मचारी आहे आणि त्या कर्मचाऱ्याला रितसर त्यांनी त्यांच्या कंपनीचं बी एस ए कंपनीचं नियुक्तीपत्र दिलेलं आहे आणि त्यांना सांगितलं की तुम्ही एक मार्चपासून कामावरती रुजू व्हा.
केरळ प्राथमिक आरोग्य.
मग ये- त्या एका कर्मचाऱ्याला जर तुम्ही पत्रव्यवहार करताय, कामावरती रुजू होण्याचं पत्र देताय, आदेश देताय तसा, तर मग या कर बाकीच्या कर्मचाऱ्यांनी तुमचं काय घोडं मारलंय का? खलिपे साहेब, नेमकं तुम्हाला बी एस ए कंपनीकडनं किती कमिशन भेटतंय त्याचं पण जरा चर्चा करा. का तुमच्या लेकरा बाळांना, तुमच्या अ, घरच्या फॅमिलीला, पूर्ण कुटुंबाला फक्त तेवढंच खायला लागतंय का? का या बाकीच्या कुटुंबाला काय खायला लागत नाही? याचा विचार जरा तुम्ही केला पाहिजे. आत्ताच आम्ही त्या संदर्भातलं निवेदन उपजिल्हाधिकारी नागेश पाटील सरांना दिलंय. नागेश पाटील सरांचं म्हणणं आलं की मंगळवारी आपण या विषयावरती सविस्तर अशी बैठक लावूया, तातडीची बैठक.
तातडीची.
जर का या अ, निवेदनाचं गांभीर्य उपजिल्हाधिकारी असतील किंवा डी एच ओ खलिपे असतील यांना जर या निवेदनाचं गांभीर्य जर लक्षात आलं नाही तर मात्र मग आम्हाला आर पी I स्टाईलनं येणाऱ्या मंगळवारपासून, मंगळवारी मिटिंग लावली, येणाऱ्या बुधवारपासून अ, जिल्हा परिषद कार् कार्यालय आहे सातारचं झेडपी, तिथं आरोग्य विभाग विभागाचं जे ऑफिस आहे डी एच ओ खलिप खलिपेंचं, त्यांच्या कार्यालयाच्या बाहेर या संपूर्ण कामगारांना घेऊन, त्यांचा संसार प्रपंच, मुलं बाळं घेऊन आम्हाला तिथं बेमुदत आंदोलन करावं लागेल आणि तदनंतरच्या परिणामाच्या आणि नुकसानीची पूर्णतः जबाबदारी ही जिल्हा प्रशासन आणि डॉक्टर डी एच ओ खलिपेची राहील, हे मात्र त्यांनी लक्षात ठेवावं.
बुधवार.
जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.